शहरातील जळगाव रोडवरील स्वर्गीय नारायण पाटील म्युनिसिपल व्यापारी संकुलात विविध सुविधांचा अभाव निर्माण झाला असून संकुलासमोर नाली अभावी पावसाचे व सांडपाणी गाळेधारकांच्या दुकानात शिरत असल्यानं दुकानदारांच्या मालासह साहित्याची तसेच गाळेधारकांसह ग्राहकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. या ठिकाणी साफसफाई होत नसल्यामुळे सर्वत्र कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय. संकुलात वाहनतळाची सुविधा नसल्यामुळे ग्राहकांना वाहने रस्त्यात उभे करावे लागत असल्यानं वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. या संदर्भात पालिकेकडे वारंवार तक्रार करूनही त्याकडे दुर्लक्ष केलं जात असल्यामुळे व्यापारी संकुलातील सर्व गाळेधारकांनी पालिकेचे मुख्याधिकारी राजेंद्र फातले यांना घेराव घालून व्यापारी संकुलात कायमस्वरूपी स्वच्छता करावी, वाहनतळाच्या व्यवस्थेसह संकुलासमोर नालीचं बांधकाम करून द्यावं, अन्यथा मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा चंद्रकांत चौधरी, कुंदन भोळे, गजानन सुरवाडे यांच्यासह आदींनी दिला आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.
ताबडतोब करण्यात यावा अशी आमची सर्व दुकानदारांच्या वतीने मागणी आहे.
आता सध्या इथं स्वर्गीय नारायण पाटील म्युनिसिपल कॉम्प्लेक्स जुना सातारामधील सर्व दुकान गाळेधारक आलेले आहेत, त्यांचं निवेदन घेऊन. आता सध्या जे कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे त्या कॉन्क्रिटीकरण रस्त्याच्या लगत दोन्ही बाजूला नाली बनवून मिळावी किंवा गटर बनवून मिळावे अशा स्वरूपाचं निवेदन आहे, आत्ताच तिने दिलेलं आहे. दुसरं, नगरपालिकेच्या कॉम्प्लेक्समध्ये ज्या काही असुविधा असतील त्यामध्ये शौचालय किंवा इलेक्ट्रिफिकेशन किंवा स्वच्छता असेल किंवा आणखी त्या संदर्भात जरूर ती कारवाई केली जाईल. आता आपल्या माहितीनुसार सगळे गाळेधारकांच्याकडून काही टॅक्स वसूल होत नाही. टॅक्सची रिकव्हरी सर्वसाधारणपणे 80% आहे. तरी देखील मी गाळेधारकांनाही विनंती करतो की आपणही नगरपालिकेचा टॅक्स देऊन नगरपालिकेत सहकार्य करावं आणि त्याच निधीमधून आपण ज्या सेवा सुविधा आहेत त्या देण्याचा प्रयत्न करू.
धारक आहेत. आमचा दैनंदिन असा झालेला आहे प्रॉब्लेम की आमचं कॉम्प्लेक्स जे ते 25 वर्षापासून बनलेलं आहे, पण तेव्हापासून आम्हाला तिथे गटर बनवून मिळालेलं नाही आहे. त्यामुळे जेव्हाही जोरदार पाऊस होतो तो पाऊस सर्वांच्या दुकानांमध्ये घुसतो व आमच्या सर्व बरंच काही आर्थिक नुकसान होतं. त्यामुळे आता सध्या गटरीचं आजचं काम चालू झालं आहे कॉन्क्रीट रोडचं. त्या कॉन्क्रीट रोडच्या कामामध्ये गटरीचं सुद्धा दोघी बाजूने काम व्हावं यासाठी आम्ही इथे मुख्याधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलेलो आहे. बाकी आमची इच्छा ते आहे की आमच्याकडे बुवा गटर बनल्या पाहिजे.